अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा चांगल्या रीत्या जर बघितला तर वरती घेतला तो

चालेल माझं नाव प्रदीप जगदाळ आहे आणि त्या टीम ग्राउंड ऑनर आहे आणि आता जसं की आपण बघतो की आपल्या संभाजीनगर औरंगाबादमध्ये और बऱ्याचशा अशा टुर्नामेंट आहे ज्या मोठ्या लोकांसाठी मोठ्या मुलांसाठी होत्या जसं की ए पी एल झालं आता सकाळ प्रीमियर लीग होते तर त्याच अनुषंगाने आपण लहान मुलांसाठी एक अशी टुर्नामेंट ऑर्गनाईज करतो आहे की त्यांनी त्यांना एक्सपोजर भेटावं हो। तर आपण ही पी एस प्रीमियर लीग म्हणून अंडर फोर्टीनसाठी चालू केलेली आहे सध्या त्या टोटल ह्या टी ह्या टुर्नामेंटसाठी आपल्याला आठ टीम आहे आणि स्पर्धा ही लीग स्वरूपाची असेल तर प्रत्येक टीमला आपण चार लीग मॅचेस देतो त्यानंतर सेमीफायनल फायनल असा असा आपला प्रवास राहील त्यानंतर आपण प्रत्येक मुलासाठी असं ठेवलं आहे की जो प्रत्येक मॅचचा मॅन ऑफ द मॅच असेल त्याला तर मॅन ऑफ द मॅच देतोच पण मग जर दुसरं जे असतं जी टीम लूज झालेली असते पण त्यामध्ये पण खूप जणं असे असतात जे चांगले खेळाले असतात तर त्यांच्यासाठी जो आपल्या टीमसाठी एकटा फाईट करतो त्याला फायटर ऑफ द मॅच असं एक आपण ट्रॉफी त्यांना ठेवलेला आहे आणि असे बरेचसे बस बक्षीस आहे जे मॅन ऑफ द सिरीज बेस्ट बॅट्समन बेस्ट बॉलर बेस्ट विकेट किपर हे जे आहे आपण फायनलचे टू शे आणि ह्या ग्राउंडचं जे उद्घाटन आपल्या संभाजीनगरचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत सर यांच्या हस्ते आज सकाळीच झालेलं आता सर येऊन गेले त्यांनी बरंच ऑब्झर्वेशन करून काही टिप्स म्हणून दिलेले आम्हाला आता पुढच्या वर्ष आम्ही त्या अमलत हे पहिलच वर्ष हे काय हे आपलं पहिलच वर्ष आहे म्हणजे पहिले जे टूर्नामेंट हे आपण ही एज ब्रुपसला घेतलेली आहे सर किती जण भाग घेतला टीम टोटल आठ टीम्स आहे सर याच्यामध्ये टोटल एकशे वीस मुलं जे जे पार्टिसिपेट करतात इथल्याच आहे का हे जे पूर्ण बारामती बीड अहमदनगर संभाजीनगर अशे जीकडं तिकडनं हे ऑप्शन बेस्ड टूर्नामेंट ठेवलेलो होतो आपण त्या हिरण बक्षीस वितरण बक्षीस वितरण आपण वगैरे आहे बक्षीस वितरण आपलं एकतीस तारखेला असणार आहे प्राईज सर एज ग्रुपला आपण प्राईज नाही ठेवलेलं आहे मुलांसाठी जे जेवढं आपण चांगलं प्रोव्हाइड करू शकतो आपण ते पूर्ण सर्व इथे प्रोव्हाइड करतो एकतीस तारखेचा कार्यक्रम कुठे होणार इथेच होणार आहे जो फायनल मॅच असेल <laughs> जी श्रीकांत सर असेल आपले आमदार अनुराग राई चव्हाण असेल जसं जे मान्यवर असेल त्यांची डिस्टमेंट तुम्हाला पाठवून देऊ ह्या स्पर्धा घेण्याचा उद्देश काय नेमका सर मेन कसं आहे आता एक आपला जो उद्देश आहे ह्या टूर्नामेंट ग्राउंड म्हणण्याचा उद्देश आहे की जे लहा एज ग्रुपच्या मुलांना आपण जे जास्तीत जास्त टेस्टसाठी आपण हे ग्राउंड अवेलेबल करून देणार आहोत पण एक आपलं ग्राउंडची ओपनिंग आहे त्यामुळे आपण थोडंसं एक कलर रेस्ट म्हणून घेतलेलं आहे आता ह्या वेळेस आठ टीम आल्या तर पुढच्या वर्षी आणखी टीम वाढतील का आणि याचे प्रवेश शुल्क काय येणार याचे प्रवेश शुल्क आपण सर थर्टी थाउजंड ठेवलेले असतं ऑप्शन फीस वगैरे हो ठेवलेली अशी तर त्या हिशोबाने आपण त्याच्यामध्ये ज्या जी फीस येते त्या फीसमध्ये आपण त्यांना कलर ड्रेस प्रोव्हाइड करतोय यूट्यूब लाईव्ह आहे जसं की आपलं आपण बघता की मोठ्या लेवलला जसं रनआउट असतं स्टम्पिंग असतं ते एक्सपोजर भेटत नाही मुलांना तर थर्ड अंपायर पण आपण इथं ठेवलेलं आहे आपल्याकडे स्पॉन्सर स्पॉन्सर आपल्याला आहे इथे दोन स्पॉन्सर आहे एक न्यू न्यू इरा म्हणून आहे एक्सपायन हॉस्पिटल त्यांचे डॉक्टर गौरव चामले सर आहे त्यांनी आपल्याला स्पॉन्सरशिप केलेली आहे आणि अल आर जे फूड पॅराडाईज रफिक सर यांनी पण आपल्याला स्पॉन्सरशिप केली पुढच्या वर्षी आणखी टीम्स वाढतील टीम्स वाढू शकतात काय आव्हान करतात अजून आमचं असं आव्हान राहील की पुढच्या वर्षी ही जी स्पर्धा आताच्या ह्या लेवलला आहे ही अजून वेगळ्या लेवलला आणि जसं होईल की बाबा कॅश प्राईज वगैरे असं आपण तसं प्रोव्हाइड करणार आहे